ऐसे वाला पानी मिलता है.
हाँ दिखाओ.
ये बोलने से कोई आदिवासी का तेल नहीं है.
हाँ. कितीला आहे? पन्नासला दोन चार. लहान मुलांसाठी छोटे चेअर आहेत. कुठले घ्या पाच पाच रुपये मित्रांनो. लहान छोटासा कुकर आहे. आता नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र सुशांत जोगे. या ब्लॉगच्या तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, कालिना फेस्टिवल हा सांताक्रूज ईस्टमध्ये आहे आणि इथे येण्यासाठी इथला ॲड्रेस आहे कुमार कंपाऊंड, कालिना मार्केट, प्रकाश ज्वेल्स समोर, कालिना चर्च रोड, काल सांताक्रूज पूर्व, mumbai. इथं खूप मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी झालेली आहे. आम्ही खूप आज मजा आणि धमाल करणार आहोत. तर सुरुवात करूया. काय बघू दाखव. कितीला आहे ते? ते कितीला आहे? हे पन्नास रुपयाला आहे मित्रांनो. बघ कॅप्स आहे, बघ कॅप्स आहे, कॅप्स आहे. दादा कशी आहे कॅप्स ते? कशी आहे? चाळीस, पन्नास, चाळीस पन्नास रुपये कॅप. ए कितीला आहे दादा हे? कुठले पण घ्या पन्नास रुपये. हे पण हे दहा रुपये. अशू एक नंबर घेतेस का? दहा दहा रुपये. अरे हे कितने काय? साठला एक, शंभरला दोन आहेत मित्रांनो. गाडी पण आहे इथं तीस रुपयाला एक. वॉच आहे तीस रुपये. हे पन्नासला आहे. दादा हे वीक कितीला आहे? पन्नास रुपये. पन्नास, साठ, दीडशे. हे बघ. बापरे, लहान मुलांसाठी छोटी छोटी चेअर आहेत. बादली आहे. आईला बादला भारी आहे रे. बादली आहे मित्रांनो, हे बघा लहान मुलांची खेळणी. आणि ते कपाट वगैरे आहे. हो मग आहे काय, मग आहे. अरे का नाही? कसं आहे दादा हे? पाच पाच रुपये. कुठले घ्या पाच पाच रुपये मित्रांनो. लहान मुलांची खेळणी बघा. हे बघा कुकर आहे, छोटासा कुकर आहे. <laughs> भारी आहे रे. हा टिफिन आहे. हे दहा रुपये आहेत. कितीला आहे दादा ते? कितीला आहे ते? ऐंशी रुपये. काही पण पन्नास साठला वेगवेगळे अलग, हा वेगवेगळे रेट आहेत. पन्नास, साठ, सत्तर, ऐंशीला आहे. काही पण घ्या. लहान मुलांची खेळणी आहे.
सर बोलने से ऑनलाइन का प्रोडक्ट बोलता है तो ऐसे वाला पानी मिलता है.
हाँ दिखाओ.
ये बोलने से कोई आदिवासी का तेल नहीं है.
हाँ ओके
इसका ऊपर लिखा हुआ है आदिवासी कर को लिखा है. इसका अंदर दिखता है, इसका अंदर है सब प्रोडक्ट है, पानी है. ये देखिए, ये देखिए, अभी देखिए ये देखिए, ये बिल्कुल भी पानी है।
ओके दिखाओ.
ये देखिए, ये बिल्कुल भी पानी है, original तेल नहीं है।
Okay
ये देखिए, ये देखिए, ये ऐसे वाला मिलता है।
okay
ये आदिवासी का ओरिजिनल तेल होता है, आधा litre वाला।
okay
हमारा फोटो है इसमें, हमारा लोगो है।
okay
आपको ओरिजिनल आदिवासी तेल बोलने से ऐसे रहते हैं। ये भी देखिए, देखिए ये ओरिजिनल तेल है।
हाँ
ये देखिए, ये ओरिजिनल तेल है।
ओके
इसमें इसमें फर्क है। जो Amazon Flipkart में मिलता है ना, वो सब फ्रॉड है।
okay
To ninety nine, फिर four ninety nine, one ninety में सब मिलता है ना, वो सब फ्रॉड है, ओरिजिनल तेल नहीं है।
okay
आदिवासी का तेल होता है सिर्फ आधा लीटर से शुरू होता है।
okay
इसमें बोलने से तीनों तरीका का ऑयल मिक्स है सर।
okay
ये बोलने से सफेद बाल, कम उम्र में सफेद बाल रहते हैं ना, सफेद बाल जड़ से काला करने के लिए।
हाँ
ये तेल बोलने से गंजापन पे नए बालों को बाल घना करने के लिए। ये बोलने से झड़ने वाला बाल, टूटने वाला बाल रुकावट कर को बाल लंबा करता है। तीनों मिक्स वाले तेल है, एक बोतल होता है।
okay
सिर्फ ऐसे वाले एक बोतल जेंट्स के लिए, तो ऐसे वाले एक बोतल लगा तो बस लेडीज के लिए अच्छा से बाल लंबा घना मजबूत चाहिए करके बोले से ऐसे वाले एक बोतल छह महीना लगानी चाहिए। खुद हम लोग लगाते हैं, हम लेडीज जेंट्स सब लगा को बाल लंबा कर को काट को बेचते हैं। जो विग टोप लेता हमारा बाल बेचते हैं।
okay thank you very very much, thank you.
Sir ये तीनों ऑयल अलग अलग होता है, ये तीनों ऑयल इसमें मिक्स होता है।
ओके
ये बालों के लिए लंबाई बढ़ाता है, झड़ना बाल टूटना बाल रुकावट करता है। ये सफेद बाल काला करता है, डैंड्रफ खुजली हटाता है।
ओके ये
ये नहीं ऐसे बाल आने के लिए होता है, टकलापन हो जाता है क्या, ऐसे बाल आने के लिए होता है।
ओके. हे मित्रांनो आदिवासी ओरिजिनल आहे ते तुम्ही म्हणता. ऑनलाईन कधीच मागू नका. तुम्ही कधी फेस्टिवलमध्ये आलात तर नक्की यांच्याकडून घ्या. यांचा कार्ड पण आहे बघा, हे नंबर आहे, तुम्ही नंबरवर कॉल करूनही मागू शकता. हे बघा, आम्ही हे घेतलेले आता नाश्ता, देखते ट्राय करते. बापरे बघ कोट बीट पण आहे भारी. या कैसा स्टार्टिंग जॅकेट का? One fifty है. One fifty one fifty starting आहे. तर इथं मित्रांनो तुम्हाला लेडीजचे jacket, T shirt, top, crop वगैरे दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. कोणतेही तुम्ही घेऊ शकता. खूप छान. कैसा आहे? शंभर रुपये. शंभर रुपये. तर मित्रांनो आता आम्ही शॉपिंग काउंटर हे संपल्यानंतर आता आतमध्ये आलोय. आपल्याला तिथे खेळणी, आकाश पाळणा वगैरे राईड्स खेळायचे आहेत. बघूया आपल्याला काय काय बघायला भेटते आज राईड्स आणि त्याची किमती काय आहे ते बघूया आणि खूप एन्जॉय करूया. इथे आपल्याला झोका हा बघा, याची प्राइस आहे साठ रुपये तिकीट आहे याची पर पर्सन. ड्रॅगन ट्रेन आहे, याची पण प्राइस साठ रुपये आहे. तसंच आपण पुढे गेल्यावर इथे आपल्याला बघायला भेटते जम्पिंग जान, हे लहान मुलांसाठी आहे. याची दहा मिनिटाची काहीतरी पन्नास रुपये आहे लहान मुलांची तिकीट. लहान मुलं खूप एन्जॉय करत आहे. कितीला आहे? पचास रुपये. दिखाओ.
तसं इथं पुढे आलो, इथं बघायला मिळतंय मित्रांनो, हे बघा लहान मुलांची बोटिंग. हे जी प्राईस आहे तिकीट तीस रुपये आणि हिची प्रा-, तिकीट आहे पन्नास रुपये पर पर्सन, म्हणजे एका मुलाची. आणि इथं तुम्ही डान्सिंग बघू शकता, ह्याची आहे स-, साठ रुपये. आणि हे तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल, इथं बघा एक तार लावलेली आहे, त्या तारीचे ना एक छोटं क्लिप दिलेले असते, ते आपल्याला पार करायचे असते आणि ते त्याला टच झालं ते करंट लागतो आणि ती त्याची आवाज वाजते. तर हे आपल्याला तुम्ही बघायला, ह्याची तिकीट आहे वीस रुपये. खूप एन्जॉय केला, मस्त मजा आली.
आवड.
तसंच मित्रांनो राईड्स खेळून आता संपत आपण पुढच्या काउंटरला जाणार. तिथं फूड काउंटर बोलतात, सगळे खाण्याचे पदार्थ आहेत तिथं. इथून असं पुढं सरळ गेलं तर हे बघा कशी आहे ताई, कशी आहे? आता हे तीस चाळीस पन्नास काय ते बघा फूड कॉर्नर आता स्टार्ट झालेले आहे. तर बघा इथली प्राइस काय काय आहे ते. तर मित्रांनो तुम्हाला इथं बघता इथं पन्नास रुपये. एक हे- याला काय बोलतात, काय आहे? Mocktail mojito. Cocktail mojito हे पन्नास रुपयाला आहे. हे क्या है, कितने का है ये? तीस रुपये. इसको क्या बोलते हैं? मसाला पापड़. टेस्ट चांगला है ना? मंचूरियन कैसा है प्लेट? पन्नास रुपये प्लेट. इसको क्या बोलते हैं? Water candy. Water candy. अरे कितने का एक पीस? तीस रुपये. पण आहे बिर्याणी. कैसे बिर्याणी? साठ रुपये. नहीं बस. इसको क्या बोलते हैं? हलवा पराठा. कैसे? पन्नास रुपये. पन्नास में पाव. चलिए thank you. तसंच मित्रांनो आम्ही आता गेम झोन या काउंटरवर आलेलो आहे. इथं तुम्ही बघू शकता प्रत्येक गेमचे पन्नास पन्नास रुपये आहे. इथं तुम्ही बघा बलून शूट्स हे गेम्स बघू शकता आणि असे अनेक प्रकारचे गेम्स इथे आहेत. तर हाही तुम्ही गेम्स इथे आले तर तुम्ही ॲक्टिव्हिटीज हे एन्जॉय करू शकता इथे.
ऐसे का ऐसा उड़ता है इसलिए.
<laughs>
अच्छा अच्छा,
फास्ट मारो फास्ट,
फास्ट
फास्ट नाही उड़ना.
ऐसा फिरलं पाहिजे तिथे.
नहीं, ऊपर आ, आ, आ जाएगा इसलिए.
हा ओ टप्पा वापस आ जाएगा.
लेकिन अंदर गया तो भी मिलते ना. नहीं नहीं.
ओ शेट. बघा इथे ना ग्लास फुटबॉलने फोडे. कितीला आहे? पन्नासला दोन चान्स. इसमें गिफ्ट क्या मिलेगा? जो चाहिए वो मिलेगा. जो चाहिएगा, जे पाहिजे ते भेटणार. बॅट आहे, फिगिंग आहे. तर फायनली मित्रांनो आम्ही फेस्टिवल एक्सप्लोअर केला रे आणि मी एन्जॉय पण केली, खूप धमाल केली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
नक्की करा. बाय.
बाय.